नमस्कार, घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. भारताने पाकव्याप्त काश्मीरसह दहशतवाद्यांच्या म्होरक्यांना ताब्यात घ्यावं, संजय राठोड यांचं वक्तव्य. बच्चू कडू सत्ता पिपासू आहेत, त्यांना दिवसाही तारे दिसायला लागले, डॉक्टर संगीता शिंदे यांचा बच्चू कडूंवर हल्लाबोल. कर्जमाफीचे अर्ज घेऊन शेकडो शेतकऱ्यांची नांदगाव तहसील कार्यालयावर धडक. आणि मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते कोल्हापूर नागपूर विमानसेवेचा शुभारंभ. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय NewsUncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रविराम झाला असला तरी पाकिस्तान कुरापती करत आहे. भारतानं पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं असून शत्रूंच्या नापाक कारवायांना नेस्तनाबूत करत भारतानं पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घ्यावा अशी शिवसेनेची मागणी असल्याचं प्रतिपादन राज्याचे मृदा व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी केले. राष्ट्रप्रथम ही भावना मनात बाळगून सर्व भारतीय जनता सैन्यासोबत आहे हा संदेश देण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून शिवसेनेच्या वतीनं यवतमाळच्या शिवतीर्थ येथे तिरंगा सन्मान व भारतीय सैन्यातील माजी सैनिकांचा सन्मान सोहळा आयोजित केला होता. त्यावेळी ते बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून कार्यक्रमास सुरुवात झाली.
सारखं होईल. आणि पहिली मागणी या ठिकाणी आमची शिवसेनेची अशी आहे की पाकव्याप्त जो काश्मीर आहे तो भारताने परत पाकिस्तानाकडून घ्यावा, ही आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की जे काही दहशतवादी खऱ्या अर्थानं पाकिस्तानामध्ये लपून बसलेले आहेत, जे सातत्यानं पाकिस्तानात राहून भारताबद्दल वेगवेगळ्या कारवाया करत असतात, त्या सर्व दहशतवाद्यांना भारताकडे सपूत करावं आणि त्या ठिकाणी भारताला त्यांना शिक्षा या ठिकाणी भारत देशामध्ये मिळायला पाहिजे, ही आमची दुसरी मागणी आहे.
प्रहारचे अध्यक्ष आमदार बच्चू कडूंनी शिक्षक मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यावर शिक्षक नेत्या आणि शिक्षण संघर्ष संघटनेच्या अध्यक्षा डॉक्टर संगीता शिंदेंनी चांगलाच हल्लाबोल केलाय. बच्चू कडू हे सत्तापिपासू आहेत, त्यांना दिवसाही तारे दिसायला लागलेत. शिक्षकांना वाईट बोलणारा व्यक्ती आता शिक्षक मतदारसंघातून उभा राहण्याची इच्छा व्यक्त करत आहे, त्यामुळे शिक्षक त्यांना चांगलाच धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत, अशी टीका भाजपच्या पश्चिम विदर्भाच्या संयोजक तथा शिक्षक संघर्ष संघटनेच्या अध्यक्षा संगीता शिंदे यांनी केली आहे.
बच्चू कडू हे सत्ता पिपासू व्यक्ती आहे. दिवसाही त्यांना तारे दिसायला लागले आहे. कालपर्यंत ते राज्य शिक्षण मंत्री होते. त्यांच्याकडे मी पेन्शनचा विषय घेऊन गेली तर शिक्षकांना पेन्शन कशाला पाहिजे? जो व्यक्ती अचलपूर मतदारसंघामध्ये 25,000 मतांनी ज्या व्यक्तीचा दारुण पराभव झाला आहे, शेतकरी, दिव्यांग यांनी खूप विश्वास ठेवला होता, परंतु काहीही झालं नाही. त्यामुळे त्यांचा पराभव शेतकऱ्यांनी, जनसामान्य व्यक्तींनी, दिव्यांगांनी केलेला आहे. आता त्यांना फक्त शिक्षक दिसत आहे. जो व्यक्ती शेतकरी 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 करत होता, आता शिक्षक शिक्षक करायला लागलाय. खरंच त्यांचं मी अभिनंदन करते, त्यांचं स्वागत करते. परंतु जो व्यक्ती अधिकाऱ्यांना मारहाण करणे, त्यांच्यावर गुन्हे दाखल करणे, त्यांच्याबद्दल वाईट साईड बोलणे, शिक्षकांना अतिशय वाईट भाषेमध्ये बोलणारा व्यक्ती आता शिक्षक मतदारसंघामध्ये उभा राहत आहे. खरोखर शिक्षक हे प्रगल्भ व्यक्तिमत्वाचे शिक्षक असतात आणि शिक्षक नक्कीच त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. तरीही मी बच्चू भाऊंचं स्वागत करते.
आमचे सरकार आल्यास शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू असं आश्वासन महायुतीकडून देण्यात आलं होतं. या आश्वासनाची पूर्तता करावी व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी या मागणीसाठी अमरावतीतील शेकडो शेतकऱ्यांनी कर्जमाफीचे अर्ज घेऊन नांदगाव तहसील कार्यालयात धडक दिली आहे. कर्जमाफीचे अर्ज सादर करून शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मिळालीच पाहिजे अशा घोषणा देत कर्जमाफीचे अर्ज तहसीलदारांना सादर करण्यात आलेत.
प्रचाराच्या रणधुमाळी दरम्यान विद्यमान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीची सत्ता आल्यानंतर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. सरकार येऊन एक वर्षाचा कालावधी झाला, दोन अधिवेशनं झाले, एक अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं, एक हिवाळी अधिवेशन झालं, परंतु या दोन्हीही अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल साधी चर्चाही सुद्धा झाली नाही. त्यामुळं माननीय शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांनी केलेल्या आवाहनानुसार आम्ही सर्व शेतकरी एकजूट होऊन आज नांदगाव खंडेश्वर तहसीलला कर्जमाफीचे हजारो अर्ज या ठिकाणी त्यांना दाखल केलेले आहे आणि कर्जमाफीची मागणी केलेली आहे. तात्काळ या 1 ते 2 महिन्यामध्ये कर्जमाफीचा निर्णय जर या सरकारनं घेतला नाही तर आम्ही शेतकरी निश्चितपणे रस्त्यावर उतरू आणि आमचं कर्ज माफ करण्यासाठी या सरकारला भाग पाडू.
कोल्हापूर विमानतळाचं आता चांगलंच रुपडं पालटलंय. शिवाय कोल्हापूर विमानतळावरून अनेक ठिकाणी विमानसेवाही सुरू असून आता कोल्हापूर ते नागपूर विमानसेवा सुरू झाल्यानं यामध्ये आणखीनच भर पडली आहे. त्यामुळे कोल्हापूरच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा रोवला गेलाय. केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते कोल्हापूर नागपूर या विमानसेवेचा शुभारंभ करण्यात आलाय. कोल्हापूर विमानतळास छत्रपती राजाराम महाराजांचं नाव देण्यासाठी कॅबिनेटमध्ये प्रस्ताव आणून याची प्रक्रिया पूर्ण करणार असल्याचं आश्वासन मुरलीधर मोहोळ यांनी दिलंय.
खरं तर कोल्हापूरच्या विमानतळाला एक ऐतिहासिक अशी एक पार्श्वभूमी आहे.
1939 साली छत्रपती राजाराम महाराजांनी या विमानतळाची स्थापना केली आणि तो इतिहास आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की त्यावेळेला साधारणतः आज जवळजवळ 80-90 वर्ष होत आली, त्यावेळेला कोल्हापूरच्या विमानतळावरती पहिलं विमान उतरलं गेलं. आज या विमानतळाच्या काही सेवेंना प्रारंभ होतोय आणि पुढच्या काही भविष्यातले जे काही या विमानतळाचा विस्तार असेल, विमानतळाच्या पायाभूत सगळ्या सुविधांचा याच्यामध्ये पुढचा भविष्याचा विचार असेल, हाही आम्ही आपल्यासमोर ठेवणार आहोत. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या देशामध्ये या क्षेत्रामध्ये क्रांती आहे ती झालेली आपण पाहतो. आणि जशी मी म्हणालो की नवीन विमानतळांची संख्या आपण पाहिली, त्यातलंच एक विमानतळ म्हणजे आमच्या कोल्हापूरचं विमानतळ, जे 10 मार्च 2024 साली त्याचे उद्घाटन माननीय मोदीजींच्या शुभ हस्ते झालं. जवळपास 4000 चौरस मीटर क्षेत्रफळ असलेल्या विमानतळाचा विस्तार हा पुढच्या काळासाठी निश्चितपणे आवश्यक आहे. आज कोल्हापूरच्या सुद्धा विमानतळाच्या संदर्भामध्ये नवीन टर्मिनल बिल्डिंग असेल, ATC tower असेल, इतर सुविधेच्यासाठी जवळपास 274 कोटीचा प्रकल्पाला मंजुरी दिली गेली आणि त्याच्यातला आज हे जवळपास 45 कोटी रुपये खर्च करून ATC tower या ठिकाणी उभं करण्यात आलं.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहुयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पहलगाम हल्ल्यात आपल्या प्रियजनांना गमावलेल्या जगदाळे आणि गणबोटे कुटुंबियांनी मंगळवार पेठेतील सिद्धेश्वराचं दर्शन घेतलंय. कोणी राजकारणी जर विचारत असेल की धर्म विचारून मारलं का, तर त्यांनी आमच्या पुण्यात यावं, आम्ही सांगतो, अशी प्रतिक्रिया या कुटुंबियांनी दिलीत. जे राजकारणी आम्हाला ट्रोल करत आहे त्यांना सांगायचं आहे की आम्ही आणि आमची लहान मुलं साक्षीला आहोत. त्यांनी माझ्या नवऱ्याला आणि बाकी 26 जणांना धर्म विचारूनच मारले, असं त्यांनी यावेळी सांगितलंय. मोदी सरकार या प्रत्येक हल्ल्याचा बदला घेईल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलाय.
ते त्यांना सोडणार. आमच्या समोर त्यांनी मुसलमान लोकांना अशा बंदुकीच्या मागच्या गोष्टी मारून वेगळं वेगळं केलं आणि जे हिंदू आहेत त्यांनाच मारलं आणि धर्म विचारून मारलं.
हिंदू आणि मुसलमान वेगळे वेगळे करून बसवलं.
जर कोणी मीडियामध्ये आणि किंवा कोणी आम्हाला जर असं विचारत असेल की धर्म विचारून, कुठलेही पॉलिटिशियन जर विचारत असतील की धर्म विचारून मारलं का, धर्म विचारून मारलं का, त्यांनी आमच्या पुढ्यात यावं, आम्ही सांगतो. कारण आम्ही साक्षीला आहेत आणि तिथे छोटी छोटी मुलं सुद्धा साक्षीला आहेत. सगळेजण तिथे एकच वाक्य बोलतात, म्हणजे वेडे किंवा मेंटल नाही आहेत. हे जे आम्हाला ट्रोल करतायत ना पॉलिटिशियन, धर्म विचारला का, मग धर्माचा कशाला प्रसार कर, त्यांनी आम्हाला धर्म विचारूनच मारलंय माझ्या मिस्टरांना आणि बाकीच्या 26 जणांना. आणि ते डोक्यात फिक्स बसलंय माझ्या डोक्यात की त्यांच्यामुळे आम्हाला टिकल्या काढाव्या लागल्या.
आणि मला
पण माझे मिस्टर त्यांच्या समोर अल्लाहू अकबर नाही म्हणाले, नाही अजान म्हणाले.
जय
मला
जय श्रीराम.
श्रीराम.
फार फार गर्व आहे माझ्या मिस्टरांवर. त्यांचं एक नेहमी स्वप्न होतं की ते माझ्या मुलीला म्हणायचे की जर मी कधी म्हातारपणी आजारी पडलो, म्हातारा होऊन जर बेडला खिळखिळलो तर मला तसं मरायचं नाही, तुम्ही सरकारला सांगा मला बॉम्ब लावा आणि अतिरेक्यांच्या तळावर टाका, कमीत कमी 50 तरी 100 तरी अतिरेकी मी मारून मरेल.
वा वा.
पण आज माझ्या मिस्टरांचं बलिदान वाया गेलं नाही. मोदी सरांनी बदला घेतला आणि 100 अतिरेक्यांना मारलंय. आज त्यांचं स्वप्न पूर्ण झालंय. माझा नवरा शहीद झालाय. आणि ज्या लोकांनी धर्माचं हे घेऊन तुम्ही लोकांना, सामान्य लोकांना मारता, त्यांना अजिबात शूरता नाहीये. त्यांना जर लढायचं असतं ना तर ते आपल्या मिलिटरी बरोबर लढले असते. सामान्यांना ट्रोल करून किंवा सामान्यांशी लढून त्यांनी अजिबात दाखवलं की ते किती भ्याड आहेत,
ताई, तुम्हाला आपण जे 60-70 वर्ष आपण जे काही धोरण राबवलंय.
हेच त्यांनी दाखवलंय. 60-70 वर्ष काय, 26/11चा जो हल्ला झाला त्याचा बदला काय घेतला कोणी?
दुष्काळी भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मानखटाव तालुक्याला वरदायिनी ठरणारी जिहे कटापुरी योजनेचं पाणी आंधळी धरणातून रानंद तलावात पोहोचवण्यात यश आलंय. या पाण्याचे जलपूजन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत पार पडले.
रामराजे यांनी जयकुमार गोरेंना संपवण्यासाठी जेवढा वेळ दिला त्यातील निम्मा वेळ दुष्काळी भागाला पाणी देण्यासाठी दिला असता तर मान खटावचा दुष्काळ मिटला असता, असा टोला जयकुमार गोरे यांनी यावेळी लगावलाय. या योजनेमुळे मान तालुक्यातील रानंद परिसरात असणाऱ्या 34हून अधिक गावांचा पाणी प्रश्न आता मिटणार आहे.
मान खटावच्या मातीमध्ये पाणी देण्यासाठी जी जी लोक साहेब होती, ज्यांना अधिकार होते, जी लोक पाणी देऊ शकले असती, त्या लोकांनी साहेब त्या कालखंडात पाणी दिलं नाही. त्यांनी काय केलं असेल साहेब? फक्त जयकुमार गोरेला अडवण्याचं काम केलं. फलटणचे नेते 20 वर्ष फलटणचा नेता या खात्याचा मंत्री होता साहेब, 20 वर्ष मंत्री होता. रामराजांच्याकडे ते खातं होतं साहेब. ज्या खात्याचा मंत्री होते तेच सांगत होते की पृथ्वीच्या अंतापर्यंत या मान खटावच्या मातीत पाणी येणार नाही. साहेब कुणाकडे पाणी मागायचं? इथं पाणी देण्यासंदर्भात कधीच प्रयत्न केले नाही, पाणी द्यायसाठी कधी वेळ दिला नाही. जेवढा वेळ साहेब जयकुमार गोरेला राजकारणातून संपवण्यासाठी त्यांनी दिला, त्याच्यातला अर्धा वेळ जरी त्यांनी दिला असता या मान खटावमध्ये पाणी येण्यासाठी, तर साहेब पाणी आलं असतं.
कराड शहरातील बुधवार पेठेतील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याची स्थिती अत्यंत दयनीय झाली आहे. गेल्या 1.5 वर्षांपासून तेथील संरक्षक गेट तुटून पडलेत. या संदर्भात अनेक वेळा कराड नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं, मात्र अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. या दुर्लक्षाच्या निषेधार्थ मनसे विद्यार्थी सेनेचे सातारा जिल्हाध्यक्ष विनायक भोसले यांनी आज कराड नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांच्या दारातच घोषणा देत आगळ्या वेगळ्या पद्धतीनं आंदोलन केलं. एका दिवसात महात्मा फुलेंच्या पुतळ्याजवळ गेट बसवले गेले नाही आणि परिसराची स्वच्छता केली नाही तर मनसे स्टाईलनं तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय.
जय महाराष्ट्र. मी विनायक भोसले, मनसे विद्यार्थी सेना सातारा जिल्हाध्यक्ष. गेल्या 1.5 वर्षापूर्वी कराड शहरामध्ये सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले यांचा जे स्मारक आहे त्या स्मारकाचं गेट तुटून गेले 1.5 वर्ष झालं. त्या ठिकाणी मी ह्याच्या अगोदर 4/9/2024 रोजी मी स्वतः पत्र दिलं होतं की या ठिकाणी पुतळ्याच्या ज्या चबुतऱ्याचं गेट तुटलेलं आहे आणि त्यामध्ये तिथं कुत्रे जाऊन घाण करतात, बाहेरचा कचरा आत आणतात, असं मी या पत्रात त्यांना पूर्णपणे कल्पना दिली होती. त्याचबरोबर सकाळ माध्यमातून प्रेसला ही अशी सुद्धा बातमी लागली होती की महापुरुषांचे पुतळे पालिकेकडून दुर्लक्षित होतात, म्हणजे सर्वच पुतळे असतील, महात्मा फुले पुतळा असेल किंवा इतर पुतळा असेल. माझं प्रशासनाला एवढं सांगणं आहे, हे ज्या महापुरुषांनी अखंड महाराष्ट्राला, अखंड देशाला एक समतेचा जो संदेश दिलेला आहे, स्त्री शिक्षणाचा जो अधिकार मिळाला त्या ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, आणि अशा ज्या स्मारकाच्या ठिकाणी जर अशी जर विटंबना जर होत असतील हा, तर वारंवार आपण जर तक्रार इथं वारंवार सांगून सोशल मीडियाद्वारे सांगून जर ह्याच्यावर कोणती जर दखल जर घेतली जर नसेल तर अशा कुंभकर्णासारख्या अधिकारी वर्गावरती कारवाई व्हावी यासाठीच आज या दृष्टिकोनातून आज नगरपालिकेत आलो होतो. आता आम्हाला समजलं थोड्यात, आता आमच्याबरोबर नगरपालिका प्रशासन टीम भेटली होती, त्यांनी सांगितलंय की उद्यापर्यंत या सगळ्या गोष्टी क्लिअर करतो. मी त्यांना एवढंच सांगतो, जर उद्या 5 वाजायच्या आत जर हे जर गेट बसवून तिथली स्वच्छता देखभाल जर केली नाही तर परवा मी स्वतः माझ्या स्वखर्चातून करेन, पण परवा नंतर त्यांना मी गुन्हा दाखल करण्याशिवाय मी माझं आंदोलन मागे घेणार नाही. परवा गुन्हा दाखल करण्यात येईल एवढीच नगरपालिकेच्या सर्व संबंधित विभागातल्या अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, AGC sports. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी AGC स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यातील चाकण येथे दिनांक 13 मे रोजी मेदनकरवाडी गावाच्या हद्दीतील मुटकेवाडी येथे एका 27 वर्षीय महिला रात्रपाळीतील कामासाठी कंपनीत जात असताना अज्ञात इसमानं तिच्यावर जबरदस्तीनं बलात्कार करून मारहाण केली आहे. कोणालाही काही सांगितल्यास जीवे ठार मारण्याची धमकी दिली. सदर घटनेबाबत चाकण पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी प्रकाश तुकाराम भांगरे याला ताब्यात घेण्यात आलं असून त्यानं सदर गुन्ह्याची कबुलीही दिली आहे.
मंगळवारी रात्रीची घटना आहे. रात्री साधारणतः 11 वाजेच्या सुमारास ती युवती होती, तिचा थर्ड शिफ्टमध्ये ड्युटी होती, एक खाजगी कंपनीमध्ये त्या काम करतात. तर पिकअप पॉईंटपर्यंत पायी त्यांना जावं लागतं. एक मेदनकरवाडी जो भाग आहे, रहिवासी वस्ती, तर पिकअप पॉईंटवरती साधारणतः एक 15 मिनटं पायी जाऊन मग त्या ठिकाणावरनं ते कंपनीत जात असतात. तर त्या ठिकाणी जाताना हा जो व्यक्ती आहे तो त्यांचा पायी पाठलाग करत होता आणि एका ठिकाणी कमर्शियल कॉम्प्लेक्सच्या बाजूला त्यांनी <clears throat> तिचा मागणं तोंड दाबलं आणि गळा दाबून तिला त्या कॉम्प्लेक्सच्या मागे घेऊन गेला आणि त्या ठिकाणी तिच्यावरती त्यांनी सेक्शुअल असॉल्ट केला.
रायगडच्या खोपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या बीड गावच्या इस्टुलवाडीमध्ये काल रात्री लग्न समारंभात डीजेच्या तालावर कपडे काढून बेधुंद नाचणाऱ्यांना अडवणं दोन भावांना चांगलंच महागात पडलंय. हळदीच्या कार्यक्रमात झालेल्या भांडणात एका भावाचा जीव गेलाय तर दुसरा भाऊ गंभीर जखमी झालाय. खोपोली पोलिसांनी एका आरोपीला अटक केली असून दुसरा आरोपी अद्याप फरार आहे, त्याचा शोधही सुरू आहे.
काल दिनांक 13/5/2025 रोजी खोपोली पोलीस स्टेशन हद्दीतील बीड जांभरुण या गावातील आदिवासी वाडीच्या इथे एक लग्न समारंभानिमित्त हळदीचा कार्यक्रम होता. त्या हळदीच्या कार्यक्रमात रात्री सुमारे 1 वाजेच्या सुमारास हे याच्यातील गुन्ह्यातील जे आरोपी आहेत यांनी अंगातील शर्ट काढून नाचायला सुरुवात केली आणि ते तिथे महिला मुली हजर असल्याने याच्यातील फिर्यादी आणि त्यांचे मयत भाऊ यांनी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की इथे महिला असल्यामुळे अंगातले कपडे काढून नाचू नका. त्याचा राग आरोपींना येऊन आरोपी बाळू मधुकर राणे याने फिर्यादीच्या याला लाथाबुक्क्यांनी मारलं आणि त्याच्यात दुसरा आरोपी जो आहे प्रकाश रमेश पवार यांनी तिथे शेजारीच पडलेला त्या स्वयंपाकाचा जो उलथना असतो त्याला इकडे कलोता बोलतात, तर त्याच्याने फिर्यादीच्या डोक्यात मारला आणि जे मयत आहे त्यांच्या छातीवर जोरात मारल्याने त्यांचा त्याच्यात मारहाणीत मृत्यू झाला आहे. याच्यातील जो आरोपी आहे बाळू मधुकर मुकणे याला गुन्हा झाल्यानंतर पळून जात असताना केळवली पोलीस स्टेशनमधून ताब्यात घेऊन अटक केलेला आहे. आणि दुसरा आरोपी जो आहे प्रकाश रमेश पवार हा सध्या फरार असून त्याचा शोध चालू आहे. त्याचा शोध घेऊन पुढील योग्य ती कार्यवाही करीत आहोत.
गोंदिया जिल्ह्यात एप्रिल आणि मे महिन्यामध्ये अवकाळी पावसानं अनेक भागांमध्ये जोरदार हजेरी लावली आहे. या अवकाळी पावसामुळे गोंदिया जिल्ह्यातील जवळपास 230 घरांचं नुकसान झालंय. यासोबतच जनावरांच्या गोठ्याचंही मोठं नुकसान झालंय. यात वीज पडून एक व्यक्ती तर 2 जनावरं सुद्धा दगावली आहे. अनुदान प्राप्त होताच संबंधित नागरिकांना याची आर्थिक मदत दिली जाईल असं जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी राजन चौबे यांनी सांगितलंय.
गोंदिया जिल्ह्यात एकूण एप्रिल आणि मे महिन्यात अवकाळी पावसामुळे आपल्याकडे एकूण 230 घरांचं, अंशतः घरांचं आणि एक पूर्णतः घराचा तसेच 74 गोठे याचं नुकसान झालेलं आहे. या दरम्यान एक मनुष्यहानी झालेली आहे वीज पडून आणि 2 जनावरांचा मृत्यू देखील झालेला आहे. यामध्ये जर आपण एप्रिल महिन्यात बघितलं तर एप्रिल महिन्यात एकूण 22 घरांचं अंशतः नुकसान झालेलं होतं आणि त्यामध्ये 13 गोठे आहेत आणि एक व्यक्तीचा वीज पडून मृत्यू झालेला आहे. तसेच मे महिन्याचा जर आपण अभ्यास केला तर यामध्ये 208 घरांचं नुकसान झालेलं आहे आणि 61 गोठ्यांचं आणि 2 जनावरांची मृत्यू झालेली आहे. यामध्ये जे मनुष्यहानीचे आणि जनावरांच्या जे मृत्यू झालेली आहे याला जे ग्रँट आलेली आहे आणि ते ग्रँट संबंधित तहसीलदारांना वितरितसुद्धा करण्यात आलेली आहे. यामध्ये जे घरगोठे आहेत यांची डिमांड शासनाला आता जाणार आहे. मे महिन्याच्या शेवटी एप्रिल आणि मे दोन्ही महिन्याची जे डिमांड आहे ते शासनाला सादर करण्यात येईल.
जळगावच्या अमळनेरजवळ मालगाडी घसरून रेल्वे वाहतूक विस्कळीत झाल्यानंतर धरणगाव स्थानकावर अडकलेल्या हजारो प्रवाशांसाठी धरणगाव शहरातील अनेक संघटना आणि कार्यकर्ते देवदूत ठरलेत. धरणगाव रेल्वे स्थानकावर थांबलेल्या सिकंदराबाद हिसार एक्सप्रेस आणि उधना जयनगर एक्सप्रेस या रेल्वेतील प्रवासी पाणी आणि अन्नासाठी व्याकुळ झाले होते. धरणगावातील विविध राजकीय सामाजिक पक्षाचे कार्यकर्ते पुढे सरसावले. त्यांनी प्रवाशांना खिचडी, पाणी, फळे, बिस्किट आणि पाकिटं इतर वाटप केली आहेत. तर धरणगाव डॉक्टर्स असोसिएशनतर्फे अनेक आजारी प्रवाशांची मोफत तपासणी व औषधोपचारही देण्यात आलेत. विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटनांनी माणुसकीसाठी रात्रभर प्रवाशांना सेवा दिली आहे.
आज आपण तुम्ही बघत असाल, रात्रीचे 3 वाजून 29 मिनिटं झालेले आहे आणि अमळनेर इथं दुपारीच मालगाडीचा अपघात झालेला होता. त्या अनुषंगाने हिसार सिकंदराबाद एक्सप्रेस रवाना झालेली आहे आणि आता इथं जयनगर उधना ही ट्रेन थांबलेली आहे. तिथं काही प्रवाशांना खूप त्रास होत होता, काही लोकांना अशक्तपणा असेल, विकनेस असेल, काही लोकांचं बीपी लो झालेलं होतं, काही लोकांना डिहायड्रेशन होतं. तात्काळ लगेच आपली मेसेस आहेत व सर्व टीम यांनी डॉक्टरांना कॉल केला व त्यांच्या विनंतीस मान देऊन व इथले सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटना इथं उपस्थित आहेत. इथं लगेच नाईट रायडर ग्रुप्स आहेत, जिथं रात्री इथं फिरत असतात ते ग्रुप. इथं सर्व मंडळी जे आहे त्यांनी या लोकांना केळं वाटप असेल, पाणी बॉटल वाटप असेल, त्याच्यानंतर बिस्किट्सचे वाटप जे आहे, त्यानंतर नाश्ता जे आहे ते वाटप, जेवणाची व्यवस्था सुद्धा यांनी केलेली आहे. आणि वेळात वेळ काढून रात्री 3:30 वाजता रात्री 12 वाजेपर्यंत डॉक्टर मनोज अमृतकर इथं उपस्थित होते. ते गेल्यानंतर आज 3:30 वाजेपर्यंत, म्हणजे 3 ते 3:30 अर्धा तास सर्व पेशंटला त्यांनी चेक केलं. पूर्ण जेवढे जेवढे पेशंट यांना त्रास होता त्यांना गोळ्या औषधीसुद्धा निशुल्क दिल्यात. तर याकडून मी डॉक्टर्स असोसिएशन, डॉक्टर मनोज अमृतकर, इथं विविध सामाजिक संघटना इथं उपस्थित आहे, खानदेश प्रवासी असोसिएशनचे सर्व पदाधिकारी सुद्धा उपस्थित आहे, त्यांच्यासुद्धा मी धरणगावकरांकडून खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा NewsUncut.